नमस्कार मित्रांनो, आपण आज अनेक फायनान्शियल सर्व्हिसेस कळंब विभागीय कार्यालय, जिल्हा कार्यालय याच ठिकाणी आहे. धाराशिव जिल्ह्यातील अनेक फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेड बँकेची जिल्हा मुख्य कार्यालय या ठिकाणी आहे. आवर्जून दाखवण्याचा महत्त्वाचा भाग, bank कशी असावी, ती कशी चालली जावी, उपेक्षित विधवा परित्यक्तांच्या विकासाची मूळ कल्पना घेऊन अनेक फायनान्शियल सर्व्हिसेसचं हासेगाव केज, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी कार्यालय आहे. या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र आहे, निवासालय आहे, कर्मचारी निवास आणि प्रशिक्षण केंद्र आहे. सोबत पर्याय संस्थेचंही कार्यालय याच भागात आहे. प्रेक्षणीय, वंदनीय, खऱ्या अर्थाने उपेक्षित उपेक्षितांचं तीर्थक्षेत्र म्हणून आम्ही अनेक फायनान्शियल सर्व्हिसेसकडे पाहतो आहोत. याच्या ब्रँचेस आहेत कळंब, भूम, परांडा, येरमाळा, वाशी आणि उमरगा अशा एकूण पाच ब्रँचेस आहेत. प्रसन्न असं वातावरण आहे. या वातावरणामध्ये आपण बँकेच्या कार्यालयाची माहिती घेणार आहोत. तिथलं कार्यालयाचं सुंदर असं दर्शन घेणार आहोत. अनेक फायनान्शियल सर्व्हिसेसच्या माध्यमातून हजारो महिलांना जिथे bank पोहोचत नाही, जिथे कार्यालय पोहोचत नाही, अशा शेवटच्या माणसांसाठी सावित्रीबाई फुले म्युच्युअल फंड आणि अनेक फायनान्शियल सर्व्हिसेसचं हे कार्य अहोरात्र चालू आहे. आपण या कार्यालयाच्या आतील इन्फ्रास्ट्रक्चरची माहिती घेणार आहोत, पाहणी करणार आहोत आणि समजूनही घेणार आहोत की अनेक फायनान्शियल सर्व्हिसेसचं कार्य कधी सुरू झालं, किती वर्षापासून चालू आहे आणि एकूणच किती महिलांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो आहोत. हे आतील कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये प्रत्येक विभाग स्वतंत्र आहे. हा कळंब विभाग आहे. आतमध्ये काही कार्य कर्मचारी काम करत आहेत. या ठिकाणी बालाजी शेंडगे शाखाधिकारी कळंब यांची ही कॅबिन आहे. नमस्ते बालू भाऊ. नमस्ते नमस्ते. या ठिकाणी कदाचित त्यांचं काही नाव विचारणार नाही किंवा पद विचारणार, पण विभागाचे प्रमुख म्हणून हे तीनही मॅनेजर या ठिकाणी कार्यरत आहेत. तुम्हा तिघांनाही मनापासून नमस्कार. नमस्कार. अभिमान वाटतो, गर्व वाटतो, आनंदही वाटतो की हे सगळंच काम या ठिकाणी विलास गोडगे साहेबांचं हे मुख्य कार्यालय आहे. ऑपरेशनल हेड म्हणून हे कार्यरत आहेत खऱ्या अर्थाने. आणिकचं सुरुवातीचं काम ते आत्तापर्यंत यांच्याच प्रमुख उपस्थितीमध्ये चालू आहे. नमस्कार भाऊ, कसे आहात?
नमस्कार. छान.
आता मला फक्त आकडेवारीच्या बद्दल थोडंसं माहिती सांगा. कधी सुरू झालं आणि आणि आज किती महिलांसाठी, किती तालुक्यामध्ये, किती कोटी रुपयापर्यंतचं आपलं टर्नओव्हर आहे,
धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब, वाशी, भूम, परंडा आणि उमरगा या चार पाच तालुक्यामध्ये अनेकचं कार्य काम चालू आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः सुरुवातीला कळंब, भूम आणि वाशी, परंडा या ठिकाणीच आपण काम सुरू केलं होतं आणि नव्यानंच आता उमरग्यामध्ये पण आपण काम चालू केलेलं आहे. आणि एकूण
किती महिलांना?
जवळपास जवळपास आता नऊ हजार महिला आत्ता सध्या सक्रिय त्याचे सभासदा किंवा म्हणूयात कर्जदार महिला सदस्य आहेत.
बरोबर.
आणि आत्ताचा जो काही टर्नओव्हर आहे तो दर महिन्याला आपण साडेतीन कोटीचं कर्ज वाटप करतो आणि जवळपास तेवढीच आपण रिकव्हरी करतो.
बरोबर बर
आणि ज्या महिला आहेत त्या ज्या महिलांना आपण कर्ज दिलेलं आहे त्या महिला अशा अल्प उत्पन्न गटातल्या आणि ज्यांचं अगदीच त्यांच्याकडं दारात बांधायला काहीच नव्हतं, म्हणजे आपण ज्यांच्या घरी काहीच नव्हतं त्यांच्या घरी आपण एक शेळी बांधली जेणेकरून त्याचं उत्पन्न चालू झालं. ज्या बाईच्या घरी काहीच नव्हतं तिच्या गाय दिली, त्यामुळं तिची गावामध्ये पत वाढली आणि ती गावामध्ये अतिशय सन्मानानं राहू लागली.
बर
आणि बचत गटामधून ह्या सगळ्या सुरुवात झाली होती, परंतु प्रत्यक्ष बँकांकडून त्यांना सपोर्ट मिळाला नसल्यामुळं आपण या कामाची सुरुवात केली. आपण जे काही काम करतोय ते खास ज्या अल्पोत्पन्न उत्पन्न गटातली लोक आहेत ती आणि ज्यांचं त्यांच्याकडं तारण ठेवायला काहीच नाही अशा लोकांसाठी आपण काम करतोय.
हो बरोबर. आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण छोटे छोटे अंदाजे किती उद्योग आता उभारलेले आहेत?
आपल्याकडं खा जास्त करून शेती आधारित उद्योग जसं पशुपालन आहे, त्याच्याबरोबर ती कोंबडी आहे, शेळी आहे आणि आपल्याकडं जास्त खवा उत्पादन हे आपल्या जिल्ह्यामध्ये होतं, ज्याच्यामध्ये भूम तालुका असेल, वाशी तालुका असेल, खवा क्लस्टर म्हणून तिथं प्रसिद्ध झालेलं आहे. आणि त्याच्यामधून पेढा संपूर्ण भारतामध्ये हा प्रसिद्ध, कुंथलगिरी आणि पाथरूडचा पेढा हा आपल्या पूर्ण भारतामध्ये इथून जातो. त्याला मोठे व्यापारी येतात. त्याच्यानंतर इथली लोक व्यापारी ज जत्रा असतील, तिथं उत्सव असतील, तिथं स्वतः विकायला जातात.
आणि आत्तापर्यंत म्हणजे दोन हजार मला वाटतं नऊ साली ना, नऊ साली bank सुरू केली,
दोन हजार नऊ साली आपण प्रत्यक्ष कंपनी कंपनी आपण टेक ओव्हर केली, परंतु काम मात्र आपण दोन हजार चारपासूनच सुरू केलेलं आहे.
बरोबर, दोन हजार चारपासून.
प्रत्यक्ष कामाला दोन हजार चार साली सुरुवात केली आणि कंपनी मात्र आपण एक जुनी कंपनी टेक ओव्हर केली ती दोन हजार नऊ साली.
ओके. आणि आत्तापर्यंतचं एकूण टर्नओव्हर किती असेल?
दरवर्षी आपलं एक साधारण चाळीस पन्नास कोटीपर्यंत टर्नओव्हर होतो आणि तो वाढतच आहे दरवर्षी.
बरोबर आहे.
त्यामुळं ते आता एका वर्षाचं असं म्हणता येईल, ते दरवर्षी वाढत आहे.
नमस्कार, आपण मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद. तर उर्वरित ऑफिस ऑफिस बघू.
नमस्कार.
आमचे हे मॅनेजर आहेत आणि त्यांचं पत्रकारिता प्लस आणि फायनान्शियल सर्व्हिसेसचं खूप चांगलं काम असतं. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपल्या सहकार्यामुळे आम्ही पत्रकारितेमध्ये समाजामध्ये आम्ही खूप दूर दूर जात असतो, त्याबद्दल आपले धन्यवाद. या ठिकाणी शेवटचं कार्यालय आपण पाहणार आहोत. अकाउंट सेक्शन आहे. इकडे आमचे मॅनेजर बसलेले आहेत. नमस्कार, एकदम कसे आहात?
नमस्कार नमस्कार. नमस्ते.
एकूणच आणिकच्या कामाबद्दल तुम्ही कधी रुजू झालात आणि आत्ता एकूणच किती लोकांच्यापर्यंत आपण पोहोचलो आहोत एवढंच सांगा.
एकंदर मी कामाला द दोन नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी या ठिकाणी आलेलो आहे <clears throat> आणि आपलं काम सध्या कळंब, वाशी, भूम, परांडा, उमरगा आपल्या धाराशिव जिल्ह्यामधलं चालू आहे.
हो,
एकंदरीत आपलं एक सव्वीस कोटीचं डिस्बर्समेंट झालेलं आहे.
बरोबर. आणि आपल्या एकूण बँकेचं आताचं आत्तापर्यंतचं टर्नओव्हर किती? एकूण बँक, एकूण जिल्हे मला वाटतं चार जिल्हे आणि एक परप्रांतातला एक जिल्हा.
चार जिल्हे आपलं एकूण एक हां, आपलं एकंदरीत सगळं टोटल एक सदोतीस कोटीचं आहे आउटस्टँडिंग पूर्ण कंपनीचा.
अच्छा, पूर्ण कंपनीचा.
हो.
मनापासून धन्यवाद. मित्रांनो, नक्कीच मला सांगायला आवडेल की अनेक फायनान्शियल सर्व्हिसेस उपेक्षित महिलांच्या, शेवटच्या महिलांच्या विकासासाठी कार्यरत आहे. मला वाटतं धाराशिव, बीड, त्याच्यानंतर परप्रांतातले कुठला जिल्हा आणि तालुका?
विकाराबाद, तेलंगणा.
विकाराबाद, तेलंगणामध्ये विकाराबाद, त्यानंतर परभणी, त्याच्यानंतर हिंगोली, लातूर, बीड अशा विविध चार पाच जिल्ह्यामध्ये एकूण किती शाखा आहेत आपल्या?
तेलंगणा. हिंगोली, लातूर, बीड, उस्मानाबाद. आपल्या सात आहेत.
सात शाखा. सात हा धाराशिवातल्या शाख शाखा हां, चार.
धा धाराशिवच्या पाच आणि बाहेरच्या आपल्या चार. धाराशिवच्या चार, कळंब, वाशी, भूम, परांडा, उमरगा. कळंब, वाशी, भूम, उमरगा.
बरोबर बरोबर. अशा मला वाटतं एकूण नऊ शाखा, नऊ शाखेच्या माध्यमातून तेलंगणाची दहावी, नऊ टोटल नऊ शाखा आहेत आणि नऊ शाखेच्या माध्यमातून हजारो महिलांच्या विकासाचं काम चालतं.
तेलंगणा, तेलंगणाचं नाही, नऊ.
खूप खूप आनंद वाटतो. नमस्कार. भूमिपुत्र वाघ आणि फायनान्शियल सर्व्हिसेस ब्रँच उमरगा, जिल्हा धाराशिव.